दुधी भोपळ्याचं गोड तिखट थालीपीठ, मस्त खुसखुशीत खमंग, तोंडाची चव वाढवणारं असंही थालीपीठ आहे. दुधी भोपळा सात्विक आहे, पौष्टिक आहे. तर दुधी भोपळ्याची भाजी तुम्ही खात नसाल तर हे थालीपीठ नक्की करून खा. सोबत ठेवूया साजूक तूप आणि कैरीचं लोणचं. ह्याच्याबरोबर जर का घरचं पांढरं लोणी असेल तर सोने पे सुहागा. नमस्कार, निलिमा चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहूया एक पारंपरिक थालीपीठाचा प्रकार, दुधी भोपळ्याचं गोड तिखट थालीपीठ. दुधी भोपळा चांगला स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेला आहे. बाकीचं साहित्य अगदी आपल्या घरात सहज अवेलेबल असतं. तेल, तांदूळाचं पीठ, दोन चमचे बेसन घेतलेलं आहे, अर्धी पाऊण वाटी कणिक घेतलेली आहे. आता यामध्ये तुम्ही पिठात ह्या कोणताही बदल करू शकता. कणिक थोडीशी कमी करून जरी थोडं ज्वारीचं पीठ घातलं तरीसुद्धा चालेल. गूळ घेतलेला आहे. हे थालीपीठ गोड तिखट आहे, त्यामुळे आपल्याला गुळाचं प्रमाण अगदी व्यवस्थित ठेवायचं आहे. हे लाल तिखट घेतलेलं आहे, थोडेसे जिऱ्याचे दाणे घेतलेले आहेत, चवीप्रमाणे मीठ आणि रंगासाठी अगदी पाव चमचा हळद लागेल. आता प्रथम आपण दुधी भोपळा किसून घेऊया. दुधी भोपळा किसण्यापूर्वी त्याचा हा एक टोकाचा भाग आधी काढून टाकलेला आहे, ज्याला फूल असतं तो भाग थोडासा कापून टाकलाय आणि एक पातळ काप काढून त्याची चव पाहायची, कारण दुधी भोपळा कधी कधी कडू निघू शकतो आणि म्हणून ह्याची चव बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. काकडी नाही का कधी कधी कडू निघते, त्याचप्रमाणे दुधी भोपळा सुद्धा कडू निघतो. तर ह्याची चव बघणं अगदी विसरू नका, चव नक्की पहा. आता हा दुधी भोपळा चांगला आहे, मी चव पाहिली आहे आणि आता हा दुधी भोपळा आपण किसून घेऊया. आज मला अगदी दोन वाट्या किस हवा आहे दोन थालीपीठासाठी आणि म्हणून मी हा दुधी भोपळा साधारण अर्धा किसून घेते. दुधी भोपळा सालासकटच किसायचा आहे, म्हणजे मग थालीपीठाला थोडासा स्टिफनेस येतो. दुधी भोपळा आता किसून झालेला आहे. आता हा मोजून एका बाउलमध्ये घेऊया. ह्या बाउलनी दोन बाउल असा दुधी भोपळा मी घेत आहे. हा एक बाउल आणि हा दुसरा बाउल. दोन बाउलमध्ये साधारण मोठी थालीपीठं दोन होतात. जर का तुम्ही लहान थालीपीठ केलं तर तीन होऊ शकतात. तर आता दोन बाउल दुधीचा किस आपण एका बाउलमध्ये घेतलेला आहे. त्यामध्ये आता तिखट, मीठ, बाकी सगळं साहित्य जे आहे ते घालून घ्यायचं आहे. प्रथम घालूया मीठ. दोन चमचे मीठ घातलंय, कारण त्यामध्ये पिठं पडायची आहेत. लाल तिखट, लाल तिखट साधारण दीड ते दोन चमचे घातलेलं आहे. जिऱ्याचे दाणे, थोडीशी हळद, आणि गूळ. गूळ साधारण तीन ते चार चमचे गूळ घातलेला आहे. आता हे सर्व हाताने एकत्र करून घ्यायचं आहे. तर आता हे मिश्रण सर्व मी हाताने एकत्र करून घेतलेलं आहे. पहा, त्याला कालवता कालवताच थोडासा रस सुटलेला आहे. त्याच्यामध्ये आपण तिखट, मीठ आणि गूळ घातलेला आहे आणि दुधी भोपळा थोडासा पाणीदार असतो, त्यामुळे ह्याला असा छान रस सुटतो. तर एक दहा मिनिटं आपण हे मिश्रण आता असंच ठेवूया. दहा मिनिटांनंतर पाहूया. दहा मिनिटं झालेली आहेत, आता पाहूया. हे पहा, या मिश्रणाला आता अगदी चांगला रस सुटलेला आहे आणि दहा मिनिटं ठेवण्यामागचा उद्देश हाच होता की त्याला जेवढा रस सुटेल तेवढा चांगला, कारण ह्याच्यामध्ये आपल्याला साधं पाणी ॲड करायचं नाहीये, तर ह्या रसामध्ये जेवढी पिठं राहतील तेवढीच यामध्ये पिठं कालवायची आहेत. आता थोडंसं तेल घालूया. एक मोठा चमचा तेल घातलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आता यामध्ये पिठं ॲड करायची आहेत. आधी जरा थोडंसं ढवळून घेते म्हणजे कोथिंबीर सर्वत्र लागेल. अर्धा बाऊल आधी कणिक घालते आहे आणि अर्धा बाऊल तांदूळाचं पीठ आणि दोन चमचे चण्याचं पीठ. यामुळे थालीपीठ खुसखुशीत होतं. आता हे सर्व एकत्र करून घेऊया. याचा असा छान गोळा करून घ्यायचा, फार सैल नाही आणि फार घट्ट नाही, असा हा गोळा राहायला पाहिजे. म्हणून आधी अगदी बेतानी पीठ घालायचं, मग जरूर वाटली तर दोन दोन चमचे पीठ आपण वाढवू शकतो, पण आधीच खूप खूप प्रमाणात जर का पीठ पडलं तर मग हा गोळा खूप घट्ट होतो. हा, तर पहा, आता हा गोळा अगदी व्यवस्थित मळून झालेला आहे. एक पाच मिनिटं असाच ठेवूया, म्हणजे सर्व वस्तू त्याच्यामध्ये चांगल्या मुरतील. पाच मिनिटं आता हे पीठ कालवून झालेली आहेत. त्याचे मी दोन गोळे करून घेतलेले आहेत. दोन थालीपीठ आपली यामध्ये होतील. तर तव्यावर आता थालीपीठ लावूया. हा तवा मी अगदी कोमट करून घेतलेला आहे, म्हणजे मी अगदी त्याला सहज हात लावू शकते आहे, इतकासा कोमट करून घेतला आहे. तवा कोमट करून घेतला की थालीपीठ शिजण्याची जी क्रिया आहे गॅसवर ठेवल्यानंतर ती पटकन होते आणि थालीपीठ तव्याला चिकटत नाही. तेल सर्वत्र लावून घेते आणि आता यावर हे थालीपीठ पसरवू.
खूप छान होतं हे थालीपीठ, गोड तिखट. अगदी छोटी छोटी थालीपीठं करून जरी मुलांना डब्यात दिली तरीसुद्धा मुलं खुश होतात. आणि मुख्य म्हणजे मऊसर राहतं. दुधी भोपळ्याचं हे थालीपीठ असल्यामुळे ते दिवसभर छान मऊसर राहतं, खाताना कोरडेपणा असा वाटत नाही. थालीपीठ आता हे छान असं लावून घेतलेलं आहे आपल्या रिवाजाप्रमाणे. असे आपण त्याला दोन तीन छिद्र पाडून घेऊया आणि त्यामध्ये सोडूया थोडं थोडं तेल. थालीपीठ म्हटलं की तेल अगदी व्यवस्थित असावं लागतं, तर ते थालीपीठ खुसखुशीत आणि खमंग होतं. आता हे थालीपीठ आपण गॅसवर ठेवूया. गॅस अगदी मध्यम ठेवलेला आहे. यावर ठेवूया झाकण. आणि अशी एक थालीपीठाची खूण आहे की त्याला चुर्र असा आवाज येतो की आपण त्यावरून ओळखायचं की थालीपीठ उलटायला झालेलं आहे. पण साधारण अंदाज बघितला तर दोन ते तीन मिनिटांनी आपण हे थालीपीठ पाहूया. दोन मिनिटं झालेली आहेत. आता थालीपीठ उलटून घेऊया. पहिलं तेलाचं प्रमाण अगदी व्यवस्थित जर का झालं तर थालीपीठ उलटायला त्रास होत नाही आणि ते चिकटत नाही. हे बघा किती छान असा गोल्डन रंग आलेला आहे. मस्तपैकी खुसखुशीत खमंग असं हे थालीपीठ झालेलं आहे. पुन्हा थोडंसं तेल भोवती सोडूया आणि दुसरी बाजू अशी शेकून घेऊया. आता पहिलं थालीपीठ होतंय तोपर्यंत आपण दुसरं थालीपीठ लावून ठेवूया. मी एक प्लास्टिकचा पेपर घेतलेला आहे, त्यावर थोडंसं तेल लावून घेतलं आहे. तुम्ही बटर पेपर घेतला तरी चालेल किंवा केळीचं मोठं पान घेतलं तरीही चालेल. म्हणजे पहिलं थालीपीठ होईपर्यंत आपलं दुसरं थालीपीठ तयार राहतं. दोन तवे केले तरीसुद्धा चालेल. दोन दुसऱ्या तव्यावर जरी एक थालीपीठ लावून घेतलं एकीकडे तरी पण आलटून पलटून आपल्याला पहिलं थालीपीठ होईपर्यंत दुसरा तवा गार होतो. अशा तऱ्हेने काम भरभर होतं आणि आपली थालीपीठं एकामागे एक तयार होतात. पण जेव्हा मंडळी खायला बसतात त्यावेळेला मग आपली खूप घाई होते. थालीपीठ होण्यासाठी थोडासा वेळ लागतो आणि मग तेव्हा फार घाई होते. त्यामुळे तुम्ही अशी बटर पेपरवर किंवा प्लास्टिकच्या पिशवीवर अशी थालीपीठं थापून घेतली तर एकामागे एक थालीपीठं तयार राहतात. आता हे थालीपीठ आपलं थापून तयार आहे. आता पाहूया पहिलं थालीपीठ तयार झालंय का.
आता हे थालीपीठ उलटून घेऊया. हे पहा, दुसरी बाजू सुद्धा अगदी छान खमंग अशी शेकून झालेली आहे. हे थालीपीठ काढून घेते आणि दुसरं थालीपीठ तव्यावर ठेवूया. थोडंसं तेल घातलंय आणि यावर टाकूया हे दुसरं थालीपीठ. थालीपीठाला ही जी आपण छिद्र पाडतो त्याचं एक कारण आहे. हे थालीपीठ सर्व बाजूनी खमंग आणि खुसखुशीत असं शिजतं. हे जे तेल आहे ते थालीपीठाच्या वेगवेगळ्या भागामधून ते व्यवस्थित आतपर्यंत पोचतं आणि थालीपीठ शिजण्याची जी क्रिया आहे, जे खुसखुशीत होण्याची क्रिया आहे ती खूप छान होते. थालीपीठ लवकर शिजतं म्हणून ही आपल्याला छिद्र पाडायची असतात. थोडंसं तेल सोडूया आणि आता पहिल्या थालीपीठाप्रमाणेच दुसरं थालीपीठ तयार करून घेऊया. दुधी भोपळ्याचं गोड तिखट थालीपीठ, मस्त खुसखुशीत खमंग, तोंडाची चव वाढवणारं असं हे थालीपीठ आहे. दुधी भोपळा सात्विक आहे, पौष्टिक आहे. तर दुधी भोपळ्याची भाजी तुम्ही खात नसाल तर हे थालीपीठ नक्की करून खा. सोबत ठेवूया साजूक तूप आणि कैरीचं लोणचं. ह्याच्याबरोबर जर का घरचं पांढरं लोणी असेल तर सोने पे सुहागा. आज ते माझ्याकडे नाही आहे, पण तुम्ही जर का ते थालीपीठ केलं तर लोण्यासोबत खा, आणखीन छान लागतं. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा रेसिपी आणि जर का प्रथमच चॅनल पाहत असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.